नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपलं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Baba's Food Vlog. तर मित्रांनो, झालं असं की माझ्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि जे पण काही एक वर्षापूर्वीचे व्हिडिओ आहेत ते सगळे कमी व्हायला लागले. मग आता म्हटलं कमी व्हायला लागले तर म्हटल्यानंतर काहीतरी जोर लावायलाच पाहिजे. तर विषय असा झाला की आमच्या परड्यातल्या देवाला द्यायचा होता कोंबडा आणि कोंबडा पण आपल्याला गावलेला एकदम झणझणीत, जवळपास दोन ते अडीच किलोचा. मग म्हटलं आता देवाला जर देतोयच तर व्हिडिओ करायला पण हरकत नाही. एक म्हणजे एक वर्ष झालं पूर्ण म्हणून याची एक पार्टी पण झाली म्हणायची. तर कोंबडा आणला होता झणझणीत आणि माणूस धरणार होता एकदम फणफणीत, त्यामुळं अशा योग्य माणसाच्या हातात आम्ही दिला होता कोंबडा, जेणेकरून तो पळून जाणार नाही. तर कोंबडा देवाला दाखवून लगेच घेतला भाजायला. तर विषय असा आहे की भाता काढून जे काही कोंबडे बनवतात तर त्याची एवढी फारशी चव लागत नाही. हे असं कोंबडा भाजून बनवण्याची पद्धत ही आहे जुनी आणि तसंही ट्रेंड बाहेर चाललाय जुन्या गोष्टीचाच. त्यामुळं स्वच्छ अशी व्यवस्थित असा कोंबडा हा भाजून आम्ही घेतला, जोपर्यंत याच्या स्किनवर तेल येत नाही. तर तुम्ही बघू शकताय बऱ्याच ठिकाणी गॅसवर कोंबडा भाजला जातो, पण एवढी फारशी चव त्या गॅसवर भाजलेल्या कोंबड्याला येत नाही. अशा पद्धतीने जर कुठं कोंबडा भाजला जात असेल तर नक्की घ्यायला विसरू नका. तर व्यवस्थित असा कोंबडा भाजून झालाय आणि तो भाजून आम्ही नीट करायला दिला. मग म्हटलं तोपर्यंत बाकीचं साहित्य घेऊन आवरायला चालू करू. तर सगळ्यात आधी कांदा घेतला आणि पाहिजे तसा पहिला कापून घेतला. कांदा कापायचं म्हटलं की आमच्या लगेच अंगात काहीतरी असं संचारल्यासारखं वाटते, कारण असा स्टाईलनं कांदा कापणं हे एक आम्हाला म्हणजे प्रत्येक आचार्याला हे आवडतंच. आणि जोपर्यंत हा कांदा कापला जात नाही तोपर्यंत कुठल्याही रेसिपीची सुरुवात केल्यासारखं हे वाटत नाही. तर आज आम्हाला बारीक कांदा पाहिजे होता, त्यामुळे हॉटेल स्टाईलमध्ये कांदा बारीकमध्ये मारून घेतला.
तर कांदा कापेपर्यंत म्हटलं जरासं चुलीवर गरम पाणी करायला ठेवू, जेणेकरून जेवणाची टेस्ट एकदम खतरनाक होईल. तर मस्त असं पाणी गरम करून ठेवलं आणि दुसऱ्या डिस्कीमध्ये आपलं चिकन तयार करायला चालू केलं. तर सुरुवातीला दोन चमचे तेल घातलं आणि चुलीला असा झणझणीत जाळ लावला होता, जेणेकरून पटकन शिजून आमच्या ताटात चिकन येईल. तर तेल गरम झालेल्याची खात्री केली आणि कांदा टाकला भाजायला. कांदा तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत तो गोल्डन ब्राऊन होत नाही. असं केल्यामुळं कांद्याची टेस्ट काहीतरी औरच लागते, मग तो शाकाहारीमध्ये असू दे किंवा नॉनव्हेजमध्ये असू दे. तर बघू शकता हे पडलं आपल्या त्या कोंबड्याचं पूर्ण चिकन. हे जवळपास दीड दीड किलोच्या वरच असेल आणि एकदम स्वच्छ असं करून घेतलं पहिलं. स्वच्छ करताना मीठ आणि हळदचा वापर करू शकता. तर कांदा भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये ॲड केलं चिकन, कारण वाजले होते साडेआठ आणि आमची जनता माझ्या मागे येऊन उभारली होती, म्हणत होती की आवर आवर आवर. तर त्यांच्याच पोटाचा विचार करून चिकन टाकलं मी भाजायला. तर तेलात मस्त असं चिकन भाजून घ्यायचं, जेणेकरून हा पीस नंतर फ्राय करताना फुटत नाही. पाणी सुटेल तसं ह्या चिकनला व्यवस्थित भांड्यात भाजून घ्यायचं. ते भाजून झाल्यानंतर आपण याला चवीनुसार मीठ टाकायचं, तसेच थोडी हळदसुद्धा टाकून घ्यायची.
कसं करायचं सांगितलं.
तर हळदी मिठातलं हे चिकन व्यवस्थित असं भाजून त्याच्यावर झाकण टाकून शिजायला थोडंसं पाणी सुटेपर्यंत ठेवायचं. एक दहा मिनटं भाजल्यानंतर त्याला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं असतं आणि त्याच्यामध्ये आपण हे मगाशी गरम केलेलं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं. बराच वेळा लोक गार पाण्याचा वापर करतात, पण मोठमोठ्या आचार्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की जेवणामध्ये गरम पाणी वापरल्यामुळे जेवणाची जी चव असते ती कमी होत नाही, आहे तशीच राहते. तर त्यामुळं गरम पाण्याचा वापर तुम्ही नक्की करा. तर आता पाणी ॲड केले आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे आहे त्यानुसार.
आणि चुलीला जाळ घातलेला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे चिकन शिजवत राहायचं आहे. तोपर्यंत म्हटलं मसाला घेऊ. मसाला हा प्रत्येक जेवणाचा पाया आहे. ह्या मसाल्यामध्ये मी जिरं, धनं तसेच तीळ, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरवी मिरची या सगळ्यांचं वाटण करून घेतलं आहे. मी जेवणात नेहमी मसाला कमीच वापरतो आणि जेवढं काय तुम्ही मसाला कमी वापराल तेवढी टेस्ट जेवणाला येते. आता म्हटलं थोडं शिजलं आहे तोपर्यंत देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. अशा प्रकारे गावरान कोंबड्याचा नैवेद्य देवाला दाखवायला दिला. आता म्हटलं नैवेद्यासाठी काढलंय तर आपण आता टेस्ट करू शकतो. तर म्हटलं शिजलंय का बघूया आणि थोडंसं झाकणामधून थोडंसं चिकन बाजूला काढलं. तुम्ही बघू शकताय चिकन जवळपास शिजल्यासारखंच दिसतं, पण जोपर्यंत हातानं मोडून घेत नाही तोपर्यंत ते कन्फर्म नाही. तर कन्फर्म झालं, चिकन व्यवस्थित शिजलं होतं. म्हटलं आता झाऱ्यानं सगळं चिकन बाजूला काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय तेलामध्ये व्यवस्थित चिकन भाजल्यामुळं हे फोडं जे आहेत ही आहे अशी त्याच्यामधनं बाहेर आली. नाहीतर जर आपण डायरेक्ट चिकन तसं टाकलं तर चिकनची फोडं अशी फुटल्यासारखी होतात. माझी मम्मी म्हणते ज्यावेळी मी मटन चिकन करायला घेतोय त्यावेळी चिकनच्या रश्श्यामध्ये किंवा मटनच्या रश्श्यामध्ये एकही फोड गावत नाही. आणि ते त्याचं कारण पण हेच आहे की मी नेहमी अशा झाऱ्यांचा वापर करतो. तर सगळं चिकन बाजूला काढून घेतलंय. आपण करूया पुढची तयारी. तर आता ह्या कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन तर दोन चमचे तेल घेतलंय. मगाशी जे काय वाटण केलं होतं ते वाटण ह्या तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. ज्यावेळी पण आपण हा मसाला याच्यामध्ये टाकू त्यावेळी तेल अतिशय गरम झालेलं असावं. तर मसाला पूर्ण भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये चटणी ॲड केलेली आहे, कोल्हापूरची कांदा लसूण चटणी. तर ही चटणी व्यवस्थित असं त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि मसाल्याबरोबरच व्यवस्थित अशी चटणी भाजून घ्यायची. मसाल्याचं जे काही पाणी उरलं होतं ते थोडंसं मी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ना, मी धना पावडर वापरले ना, जिरा पावडर वापरले ना, चिकन मसाला वापरला ना, मटन मसाला ना, कुठला इसेन्स वापरला ना, कुठला वरचा मसाला. कारण आज गावरान कोंबड्याचा बेत आहे तर सगळ्या गोष्टी गावरानच झाल्या पाहिजेत.
तर याच्यामध्ये रस्सा जेवढा हवा आहे तेवढं मी पाणी ॲड केलं आणि त्याला व्यवस्थित असं उकळून भाजून घेतलं. ज्यावेळी हा मसाला शिजला असं वाटलं त्यावेळी आपण जो काही मगाशी रश्श्याचा अर्क होता चिकनचा तर त्याच्यामध्ये हे ॲड केले. तर आता त्या पिवळ्या अर्काला तांबड्या रश्श्याची फोडणी आली, म्हणजे चव आली. तर आता हे जे काय वाटण आपण मिक्स केलंय तर रस्सा आपला जवळपास तयारच झालाय. फक्त आता ह्या मसाल्याला ह्या रश्श्यामध्ये आपल्याला एकजीव होईपर्यंत व्यवस्थित चुलीवर भाजून घ्यायचं. तोपर्यंत म्हटलं पुढचं बघू. आता पुढचा विषय म्हणजे आता जे काय आपण उकडलेलं चिकन काढलंय त्याला सुद्धा आपण एक मस्त अशी फोडणी देऊ. आमच्या राधानगरीमध्ये गावरान चिकन लय स्पेशल आहे. दोनशे ग्रॅम चिकन, तीनशे ग्रॅम चिकन, कारण त्यांची बनवण्याची पद्धत जी आहे ती अगदी मस्त आहे. नाही जास्त मसाले, नाही जास्त तामझाम. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन करून. मगाशी जो काही कांदा आपण भाज कापून घेतला होता तर त्यातला थोडा कांदा मी आता याच्या तेलामध्ये टाकलेला आहे. सेम त्याच पद्धतीनं कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलात मी भाजून घेतला आणि ते भांडं उतरून मी बाजूला घेतलं, कारण नंतर जो मसाला मी टाकतोय तो करपू नये यासाठी. मसाला म्हणजे काय नाही, तीच कांदा लसूण चटणी. तर मला हवी तेवढी चटणी मी ॲड केली, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. या सर्वांना तेलातच एकजीव करून घेतलं. तुम्ही या ठिकाणी जर तूप वापरलं तर ह्याची टेस्ट जबरदस्त येते, जबरदस्त. तर हा मसाला असा थोडासा भाजून घेतल्यानंतर त्याला चुलीवर घेतलं आणि आता हे सगळं असल्यामुळं लगेच काही करपणार नाही. याच्यामध्ये आपल्याला त्या रश्श्याचा अर्क किंवा थोडासा रस्सा याच्यामध्ये ॲड करायचा. बऱ्याच ठिकाणी इथं गरम केलेलं पाणी वापरलं जातं, पण पाणी न वापरता तुम्ही रश्श्याचा अर्क याच्यामध्ये टाकू शकता किंवा एखादा वाटी रस्साच डायरेक्ट. हे आता व्यवस्थित असं गरम झालं की आपल्याला हे जरासं व्यवस्थित भाजेपर्यंत थोडंसं चमच्यानं हलवून घ्यायचं आणि तुम्हाला एकजीव झाल्यासारखं वाटलं की आपल्याला ह्याच्यामध्ये चिकन ॲड करायचं.
एवढी काळजी ह्यासाठी घ्यावी लागते कारण इतकी मेहनत करून जे काही चिकन शिजवले तर त्याचं एकही फोड खाली पडू नये यासाठी. तर चिकन याच्यामध्ये टाकलंय. आता आपल्याला ह्या मसाल्याबरोबर हे चिकन व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आचारी सारखा सारखा भांड्यात चमचा फिरवत असतो, पण हा चमचा फिरवत असताना त्या आचार्याला माहीत असतं की ही चिकनची फोड कुस्करणार नाहीत किंवा मोडणार नाहीत. तर ही कला ह्या परफेक्ट अशा आचार्यामध्ये असते. तर सगळं झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस ॲड केला. आणि सगळ्यांना मी एक गोष्ट चांगली सांगेन की कुठल्याही जेवणामध्ये जर तुम्ही लिंबूचा रस असा ॲड केला तर त्या जेवणाची टेस्ट अप्रतिम येते. इथे तुम्हाला कुठलाही इसेन्स वगैरे वापरायची गरज नाही. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आपल्या गावरान चिकनला असं आपल्याला नटवायचं आहे. तर मित्रांनो, गावरान चिकन तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता चुलीवरलं गावरान चिकन, ना कुठला मसाला ना कुठला तामझाम, एकदम गावठी पद्धतीनं केलेलं हे गावरान कोंबड्याचं चिकन. तर चिकन बघून बघून असं वाटत होतं की कधी एकदा जेवायला बसेन आणि ह्याची टेस्ट करून तुम्हाला मी सांगेन. तर पूर्ण रेसिपी झालेली आहे. चला ताट करूया, टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगतो नेमकं झालं कसं होतं. तर बघू शकता असं हे गावरान चिकन, त्याचा गावरान रस्सा आणि त्याचं हे ताट तयार झालेलं आहे. आणि सांगायचं म्हणजे एवढं खतरनाक झालं होतं मित्रांनो, तर नक्की तुम्ही एकदा असं ट्राय करा, बिना मसाल्याचं असं गावरान चिकन.